नमस्कार आपण पाहतायत ठळक वार्ता बदलापूरमध्ये दादाज क्लिनिकचा उद्घाटन सोहळा पडला पार कॅप्टन आशिष दामले यांच्या वतीने सुरू करण्यात आले दादास क्लिनिक मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन आता बदलापूरकरांना माफक दरात मिळणार उपचार आणि औषधे बदलापूर येथील नागरिकांचे स्वस्त दरात औषध आता होणार आहे बदलापूरकरांसाठी स्वास्थ्य सांभाळण्यासाठी कॅप्टन आशिष दामले यांच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या दादाज क्लिनिकचे मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आशिष दामले यांचे अजितदादा पवार यांच्यावरती विशेष प्रेम आहे त्यामुळे कॅप्टन आशिष यांनी बदलापुरात अजितदादे यांच्यावरती अनेक गोष्टी सुरू केल्या मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते दादास क्लिनिकचे उद्घाटन करण्यात आले या क्लिनिकमध्ये नागरिकांना अतिशय कमी दरामध्ये उपचार घेता येणार आहे तसेच या क्लिनिक दे सुरु के लिया सुन, या देखील देखील केली असून माफक दरात रक्त तपासणी ठिकाणी होणार आहे संजय बनसोडे यांनी नागरिकांसोबत बोलताना कॅप्टन आशिष दामले यांचे बदलापुरातील काम पाहून त्यांना भावी आमदार म्हणत असेच काम सुरू ठेवल्यास मंत्रीपदाचेही ते दावेदार असतील असे यावेळी म्हणाले संजय बनसोडे यांनी माध्यमांशी साधलेला हा खास संवाद महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांना मी सर्वप्रथम या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो आणि कैलासवासी काशीनाथ कराळे यांच्या स्मरणार्थ आज आमचे मित्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते कॅप्टन आशिष दामले साहेबांनी आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय दादांच्या नावाने दादास क्लिनिक या ठिकाणी उभा करून सर्वसामान्य जनतेला आरोग्य आरोग्याच्या संदर्भामध्ये जे काही आडे अडचणी येत असतील ते त्या संदर्भामध्ये त्यांना ते, ते न्याय देण्याची भूमिका किंवा आरोग्य तपासण्याची करण्याची भूमिका त्या आयुष्यमान आरोग्य मंदिरामधून त्या ठिकाणी होणार आहे तर मी कॅप्टन आशिष दामले साहेबांचं मनापासून कौतुकाने अभिनंदन करतो की मी अनेक वेळेस आशिष भाऊनी बोरवल्यावर मी या कार्यक्रमाला आलेलो आहे कारण तेन त्यांनी दादा आमचे सातत्यानं राजकारणापेक्षा अधिक महत्व त्या ते ठिकाणी देत असतात आणि त्यांचा सामाजिक वासा पुढे चालवत माननीय आशिष दामले साहेबांनी पहिल्यांदा साई किचन त्यानंतर शारदा गिरणी गोरगरीब मुलांना किंवा ज्यांना घरी वाचण्यासाठी एखादी खोली नसती किंवा त्यांना अभ्यासक नसती तर त्या मुलांकरता सुद्धा त्यांनी वाचनालय स्पर्धा परीक्षा सेंटर आणि जे गोरगरीब मुलं असतात किंवा सर्वसामान्य जे विद्यार्थी असतात त्यांना एक व्यायामशाळा असली पाहिजे त्यांचं आरोग्य सुदृढ राहावं करण्याकरता त्यांनी व्यायामशाळा सुद्धा त्या ठिकाणी चालू केली नंतर जनतेचं आरोग्य चांगलं राहावं आणि त्यांच्या सगळ्या तपासण्या झाल्या पाहिजे आणि तेही मोफत झाल्या पाहिजे म्हणून तरी दादा लॅब्स त्या ठिकाणी सुरू केली दादा सुरू केली आणि आता नागरिकांना सामाजिक सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल म्हणून मी त्यांचं मनापासून त्या ठिकाणी कौतुक त्या ठिकाणी कमी आहे त्यांचं मी अभिनंदन सुद्धा या ठिकाणी करतो आणि म्हणून या दादा क्लिनिक मधून या ठिकाणी प्राथमिक उपचार त्या ठिकाणी होणार आहेत आणि शासनाच्या वतीनं सुद्धा या दवाखान्याला दादास हो का दा पन, ता थिका ता थिका दादा स्किनीला त्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी होणार आहे तर या कार्यक्रमाला स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे प्रेरणास्थान माननीय अजितदा पवार साहेब येणार होते पण लोकसभेचं इलेक्शन आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे अनेक बैठका त्या ठिकाणी होत आहेत आणि त्या बैठकीत व्यस्त असल्यामुळं मला दादानी सांगितलं की कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी जावा आणि त्या दादास क्लिनिकचं उद्घाटन तुम्ही त्या ठिकाणी करा आणि जनतेला संबोधित करण्याचं काम सुद्धा करण्याच्या सूचना मला त्या ठिकाणी देता त्यांनी दिल्या म्हणून त्या ठिकाणी मला येता इताले, आलं इथं आल्यानंतर खूप आनंद झाला हे सगळे उपक्रम पाहिल्यानंतर की महाराष्ट्रामध्ये कुठेही दादाच्या नावानं एवढे चांगले उपक्रम असतील असं तर मला त्या ठिकाणी वाटत नाही म्हणून एवढे चांगले उपक्रम राबवल्या बद्दल मी आमचे आशिष दामले साहेब असतील किंवा प्रभाकर पाटील साहेब असतील किंवा त्यांचे सर्व टीम त्यांचं मी मनापासून कौतुका अभिनंदन करतो महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब त्या ठिकाणी आहेत त्यांचं अनेक वर्षापासूनच स्वप्न होतं की महाराष्ट्रामध्ये ऑलिम्पिक भवन त्या ठिकाणी झालं पाहिजे पण कुणा ना कुणा कारणानं ते रखडत होतं आणि म्हणून दादानी ज्यावेळेस या महायुतीच्या सरकारमध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्यांनी जाणीवपूर्वक क्रीडा विभाग हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे त्यांनी ते विभाग घ्या ठिकाणी घेतलं आणि माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला ते क्रीडा विभागाचा पदभार मला त्या ठिकाणी दिला आणि पहिला निर्णय त्यांच्या सूचनेवरून आपण महाराष्ट्रामध्ये ऑलिम्पिक भवन आपण पुण्यामध्ये त्याचं भूमिपूजन केलं आणि त्यांना सुद्धा अष्ट्याहत्तर कोटीचा निधी माननीय अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी केलेला आहे की मी आता माझ्या भाषणात त्या ठिकाणी मी बोललो की त्याने अनेक महत्वपूर्ण नाविन्यपूर्ण योजना या त्या भागामध्ये त्यांनी केलेल्या आहेत मी तुम्हाला सांगितलं की साई किचन असेल शारदा गिरणी असेल वाचण्या असेल स्पर्धा परीक्षा असतील शेंटर असेल व्यायामशाळा असतील दादा लॅब्स असतील दादा जिम असतील असे अनेक चांगले चांगले उपक्रम नाविन्यपूर्ण कॅप्टन आशिष दामले साहेबांनी या भागामध्ये करून दिलेले आहेत एकदा जर दादाने हे पाहिलं तर दादा नक्कीच आता तर त्यांना माहितीच आहे सगळं त्यांचे व्हिडिओज सगळे फोटोज किंवा अन्य मीडियाच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी बघत असतात पण खरंच खूप चांगल्या पद्धतीनं कॅप्टन आशिष दामले साहेबांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे प्रेम असावं एखाद्या नेत्यावरती तर ते आशिष दामले साहेबांकडून त्या ठिकाणी शिकलं पाहिजे आणि निष्ठा असावी तर ते आशिष दामणे साहेबांकडून त्या ठिकाणी शिकली शिकली पाहिजे एवढंच या प्रसंगी मी सांगतो